सोलापूर ते श्रीशैलम पदयात्रा आगमनानिमित्त पंधरा एप्रिल रोजी नंदीध्वजांसह अडुसष्ट लिंग दर्शन मिरवणूक काढण्यात येणार आहे.
तीस दिवसांची पायी पदयात्रा सर्व सहभागी सिद्धेश्वर भक्तांनी मनोभावे सेवा करत पूर्ण केली. श्रीशैलम गाठलं. दिनांक नऊ एप्रिल रोजी श्रीशैलम येथील महायात्रेत पाच नंदीध्वजांसह मिरवणूक निघून पदयात्रेची समाप्ती झाली. त्यानिमित्तानं सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी पाच नंदीध्वजांसह अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्याच दिवशी श्री मल्लिकार्जुन मंदिर इथं नंदीध्वज प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. श्री सिद्धरामेश्वर मंदिर इथून ही मिरवणूक निघणार आहे. अडुसष्ट लिंगांचं दर्शन घेत पुढे श्री मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस, हिरेहब्बूवाडा इथं समारोप होणार आहे. ज्या भक्तांना अडुसष्ट लिंगांचं दर्शन करायचं आहे त्यांनी श्री सिद्धेश्वर मंदिर इथं उपस्थित राहावं असं आवाहन श्री सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी केलं.
नंदीध्वज धारकाचं जेवढं कौतुक करणार तेवढं कमी, एवढं म्हणजे हे केलं. त्याच्यानंतर जवळजवळ पंचवीस बावीस ते पंचवीसचा प्रवास झाला. सगळ्या ठिकाणी सर्व भक्ताकडून मनासारखं मनाच्या इतकं म्हणजे श्रद्धेनं भक्त लोकांनी सहकार्य केला आणि प्रसाद वाटप केला, हे म्हणजे ते सांगण्यासारखं नाही. दिवशी संध्याकाळी सहा वाजता तिथं थेर निघते पलीकडे, त्या थेरच्या मागं थेरच्या पुढं आपल्या पाच नंदीध्वजाचा मा-, मान आहे. त्या ठिकाणी योगदान पालखी आणि पाची नंदीध्वज हे मिळून त्या थेरच्या समोर होते. त्याच्यानंतर त्याशी आज सांगता कार्यक्रम झाला. असं म्हणून एक पंचवीस दिवसाचा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडला.
या पत्रकार परिषदेला सिद्धाराम शेट्टी, शिवशंकर माशाळ, सोमनाथ माशाळ, कुमार शिरसी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.